नमस्कार, मी रामदास राऊत, Trupti Film Production, Shirur, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. घुसमट या दोन जीवांची हा वेब सिनेमा आम्ही आपणासमोर सादर केलेला आहे. आत्तापर्यंत आपण सर्व रसिक माईबापांनी जवळजवळ 75 हजाराच्या वरती पाहिला आणि आमच्या तृप्ती फिल्म प्रोडक्शनला जे सहकार्य केलं, हे आज तुमचे खऱ्या अर्थाने मी धन्यवाद मान्यकरता या ठिकाणी समोर आलेलो आहे. हा वेब सिनेमा करताना आमच्या तृप्ती फिल्म प्रोडक्शनचे सर्व टीमने अगदी मनापासून सहकार्य केलं, अति अप्रतिम काम केलं. आमच्या टीमचे टेक्निकल असिस्टंट असतील, आमच्या टीमचे क्रिएटिव्ह डिरेक्टर संजू भंडारी असेल, सर्वांनीच अगदी खूप मेहनतीने हा वेब सिनेमा करण्यासाठी आपले योगदान दिले आणि म्हणून त्यांचंही मनापासून या ठिकाणी मी आभार मानतो. तसेच आज आमच्या तृप्ती फिल्म प्रोडक्शनच्या बालकलाकार त्रिशा राऊत हिचा आज वाढदिवस आहे आणि त्यानिमित्तानं आमच्या प्रोडक्शनच्या वतीनं या बालकलाकाराला आम्ही लाख लाख शुभेच्छा देतो. तसेच लवकरच आम्ही एक नवीन ज्वलंत विषय घेऊन आपल्या सेवेत येत आहे. हा नवीन विषय सध्या परिस्थितीवर आधारित असून या चित्रपटामध्ये मुले कोणत्या वयामध्ये बिघडतात व त्यासाठी पालकांनी त्यासाठी काय कर्तव्य आहेत हे दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आमच्या तृप्ती फिल्म प्रोडक्शन या चॅनलला आपण जर सबस्क्राईब केलं नसेल तर आपण करावं, या ठिकाणी मी आपणास नम्र विनंती करतो आणि याही पुढं असेच सहकार्य आम्हाला राहील अशी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.